दिव्यांगासाठी शासनाचे धोरण सकारात्मक आणि सर्वसमावेशक आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांनी न्यूनगंडाची कोणतीही भावना न ठेवता समाजात आत्मविश्वासाने वावरावे. त्यांची बुद्धिमत्ता व कलागुण विकसित करण्यासाठी पालक व शाळांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी आज केले. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम माधवनगर रोडवरील डेक्कन हॉल येथे घेण्यात आला. त्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देऊन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, दिव्यांगांचे संरक्षण आणि सुरक्षा ही शाळा व्यवस्थापनाची वैयक्तिक व नैतिक जबाबदारी असून त्यासाठी आवश्यक पावले उचलावीत, त्याला प्रशासनाचे सहकार्य राहील. दिव्यांगांचे हक्क, जबाबदाऱ्या आणि कायद्याने त्यांना दिलेले संरक्षण यांची फक्त पालक आणि शिक्षकच नव्हे तर दिव्यांग मुलांनाही जाणीव असली पाहिजे. याबाबत दिव्यांग विद्यार्थ्यांचे कायदेशीर समुपदेशन करावे. दिव्यांग विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात सादर केलेल्या वस्तू उत्तम असून ही कला त्यांनी जतन करावी. शाळांनीही ही कला विकसित करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे सांगून डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल कौतुक करून त्यासाठी मेहनत घेतलेल्या शिक्षक वृंदाचे, शाळा व्यवस्थापनाचे अभिनंदन केले.
मी बघून आलो तर हा एक्झिबिशनमध्ये अतिशय उत्तम असा सर्व प्रकारची डिस्प्ले केलेली आहे. तर ही तुमची जे टॅलेंट आहे, तुमची ही जे कला आहे, त्या कलाला मी वंदन करतो. हे कला जे आहे तसंच तुमच्याकडे जतन ठेवावं. असं कोणताही भावना आपल्या मनातला ठेवू नका. बाकीच्या सर्वसामान्य लोकांपेक्षा आपण जे आहे, तुम्ही लोक खूप टॅलेंटेड आहे. तर कुठलाही असा संधी येऊ देऊ नका की जेणेकरून तुम्हाला कमी वाट. जी इकडचं जे शाळा आहे त्यांची सुद्धा माझा एक विनंती आहे, आपण पूर्वीच्या दिव्यांगाच्या धोरणावर कम्पेअर केला तर यावेळचा जे धोरण सध्याचे धोरण आहे ते खूप.